बाई, आज एक तर इतका उशीर झाला, मालक आज नाही बोलणार आहे. टाइमच लय झाला कामावर यायला. तर काय करू आता, घरचं काम आवरायचं, हे आवरायचं.
बायको गावाला गेली. आज आहे ना मस्त थोडासा आराम करतो, नाही तर बायकोच्या डोळ्यापुढं बसलं का बायकोच्या डोळ्यात मी असा मावतच नाही. लगेच इडं बसेल असलं का उठा आमक करा, तिडून उठा तमक करा. जाऊ दे, कटकटच गेली आज एकदाची घराच्या बाहेर. जाऊ दे, बसू तवर. मेरी सपनों क्या भो राजा, मेरे दिल का वो राजा कुमार, तुझे के मैं अतर में आधा इंतजार है तो ये तुझके फटा ऐ हटा सावन की घटा, हटा सावन की घटा. कोण आलं? I I I. आल्या का?
हा, आले आले.
आज का बरं इतका उशीर झाला?
अहो, थोडस काम होतं ना.
अहो, काय काम निघालं असं?
आता तुम्हाला काय माहित मालक, बायांचे काय काम राहत्या, भांडे घासायचं, धुणं धुवायचं, फरची पुसायची, स्वयंपाक करायचा, वरून नवरा जे सांगल ते करायचं, म्हणजे सगळे काम चालूच राहते ना.
हा, नाही. हा, बरोबर आहे, तुमच्या माग काम असते.
मग मग तेच ना. आता काय नाही, मी एका झटक्यात आवरून घेते फटाफट. तुम्हाला माहिती आहे, मला कामाला लागल्यावर टाइम नाही लागत.
नाही नाही, तुम्ही लई चप्पल आहे. हा, खरंय.
हा, तेच ना. बरं बरं, जाऊ का, घेऊ का आवरून फटाफट?
हा, घ्या घ्या.
हा
शांताबाई, थांबा ना, आज तुम्ही लय भारी दिसू राहिले हो.
हा. काय? हा का?
हो, आज म्हणजे असे टकाटक दिसत्या.
अ, त्या ते दुसरी का काम करते ना मी एका ठिकाणी, त्या बाईने मला या साड्या दिल्या होत्या ना, मग त्याच्यातली साडी घातली, मस्त दिसते का?
हा हा. अहो पण मग मस्त म्हणजे काय तुमच्या रंगाला शोभली ती.
हा का?
अहो लईच भारी.
हा, ती म्हण शांताबाई अ, अशा लई साड्या पडेल, जा घेऊन तुम्हाला.
हं?
म्हणले बरं झालं.
अहो पण मग तिच्या शा- साड्या तुम्हाला लगेच शोभल्या ना हो.
हा ना.
अहो तुमचं म्हणजे आज तुम्ही बदलूनच गेल्या.
हा का?
हो, तुम्ही ना आज असं काम करणार नाही, बाई नाही दिसत.
हं. हा का?
नाही नाही, तुम्ही डायरेक्ट मालकीनच दिसते या घराच्या.
बापरे, काय बोलू राहिले मालकीन?
हो हा ना हो.
हो मालक, एवढं झाडावर नका चढू.
हं?
आम्ही गरीब लोक धुणं भांडे कर करून पोट भरणार आणि तुम्ही एवढं आम्हाला वर चपा देऊन नेऊन ठेवल्या हो, आम्हाला ते लाजीरवाण वाटतं ना.
अगं शांताबाई, तुला खोटं वाटत असेल ना आमचं, तर तू नुसतं आरशात पाय.
हा बरं बरं, आरशात मी नंतर पाहते, पहिले काम आवरून घेते. हा
हा चालेल चालेल, आवर आवर. आयला काय शांताबाई दिसते आज. हं? अगं या घराची मालकीनच दिसती, लई भारी. काय बा, मा बायकोपेक्षा भारी दिसते, अशी देखणी. हा हा हा, असं झालं काय करावं आणि काय नाही शांताबाईला.
बाई, एक तर आज लय उशीर झाला, घेते पटापटा भांडे घासून, अजून फरची पुसायची. आज काय भांडे जास्त नाही, मालकीन घरी नाही आज, नाही तर मालकीन असल्या हो सारखं काही ना काही करून खात्या, या वाढले भांडे काढून ठेवते. आज मालकीन जायले मायरा, मला फोन केला होता, म्हणे मी आज घरी नाहीये. म्हणले तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, माझे मी सगळं आवरून घेते. बापरे, हा अहो मला काय करू राहिले तुम्ही असे?
अगं ना शांता, ऐक ना, मालकीन गावाला जायले, माझं मन असं दाटून आलं,
हा हा दाटून आलं
पक्क दाटून आलं मन तुझ्यावर शांता.
का? का बरं? अहो मालक, असे काय करू राहिले तुम्ही?
अगं ऐक ना, मला आज तू खूप खूप अशी आवडू राहिली ग.
मालक ह्या असं नका करू बाई, एक तर मालकीन घरी नाहीये आणि मला नाही असं आवडत.
ग शांता, मी तुला पैसे देतो, ऐक ना.
अहो मालक, असं काय करू राहिले तुम्ही? अहो म्हणजे मी काय तुम्हाला अशी बाई वाटले का? हा अहो आम्ही काम करतो म्हणजे आम्ही काही असं आहे काय?
अगं पण माझं आहे ना तो आज असं मन फिदा झालं, काय झालं आणि काय नाही.
नाही नाही मालक, तुम्ही तिकडे बसा बरं, मला काम आवरून घेऊ द्या बरं.
जाऊ दे ग, आज मालकीन गावाला जायले, ऐक ना.
अहो मालक सोडा ना, असं काय करते तुम्ही?
अ, तुम्ही जा बरं तिकडं, मला अजून लय काम आवरायचे.
शांता, मी तुला पैसे देतो.
अ, नाही नाही, मला नकोय पैसे.
हा, मी ना तुला आज पैसे देतो.
अहो मला नकोय मालक, अहं, मला पैसे बी नको आणि काहीच नको मालक.
अगं ऐक जरा,
अहं, किती पैसे द्याशाल तुम्ही?
तुला काय दहा हजार रुपये.
दहा हजार?
हम्म.
बापरे. अ, नाही पण नका.
ऐक म्हण.
अहो मालक सोडा ना, किती पसारा पडलाय भांड्यांचा.
अगं राहू दे.
ती मालकीन घरी असली का तेच बरं राहतं बाई, ती नसल्यावर अं, मला माहित नव्हतं तुम्ही असे डायरेक्ट अंगावर येशाल म्हणून.
अगं माझं ऐक ना, तू मला आज आहे ना काहीतरी लई म्हणजे लई मला असं झालंय.
आज मी मजा मारल्याशिवाय राहणारच नाही.
ऐक ना शांता, आज मी तुझ्यावर मजा मारल्याशिवाय राहणारच नाही.
मजा म्हणजे कोणती मजा?
हम्म. मजा ओळखून घे आता.
हा, कशाची?
हम्म. आता कशाची मला ती नाही का मजा, ती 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 करायची मजा.
करायची?
हम्म.
अ, काय करायची?
हम्म? असं असं
आय ग, अहो ग, मालक तुम्ही आज काय करू राहिले?
ऐक जरा. हम्म?
अहो मालक सोडा, काय करू राहिले? ओ, अहो सोडा. अहो मालक सोडा, काय करू राहिले तुम्ही? अहो सोडा. बापरे मालक, तुम्ही पहिले जा, पहिले निघा बरं. बापरे बाई, काही मालक आहे, खुशाल मला उचलून घेतले. ही मालकीन घरी राहते तेच बरं राहतं बाई. मला तर कामावर यायची भीती वाटायला लागली. पण आता काय करायचं, आपल्या गरिबीला लाज नाही, कामासाठी आपल्याला यावंच लागतो बाई. बायको चल घेते पटापट आवरून. अहो मालक, अहो काय करते तुम्ही?
अगं ऐक ना, तू आहे ना पक्की माझ्या मनात भरली.
तुम्ही परत आले का? अहो मालक, मी काय म्हणते, अं, अहो जर कोणी सांगितलं मालकीन बाईला तर मला कामावर ठेवील का मालकीन बाई?
हम्म? को
माझ्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे ना हो.
अगं इकडं कोणी पाहिला हं? आणि ती सगळी झोपेल राहत येताना जेव्हा मालकीन कवा येईल उद्या परवा, हं? तर आपण दोघं आईश करू. हं?
अहो तुम्ही परत आले का? जा ना तुम्ही.
ऐक ना शांता, तुला मी ना पैसे देईल, दागिने करील, सोनं नाणं मग असे दागिने करील.
दागिने?
तो गळ्यात आहे का ग हा फुटका म्हणे एवढा एवढा, हं? याच्यापेक्षा भारी देतो करून तुला.
हा का?
हम्म. आणि भारी भारी अशा साड्या घेतो. ही काय ही काय चिल्लर साडी ग?
अहो त्या बाईनी दिलंय ना मला.
आता काय उष्ट्या माष्ट्या घालती, तुला नवीन घेऊन देतो.
हा का?
हम्म हम्म.
पण ऐक ना.
हा, पण नका बाई, ते असं चांगलं नाही वाटत मला. असं जर काम केलं असतं तर मी धुणं भांडे कायला केले असते? अं, मस्त बंगल्यात राहिले असते, चार चाकी गाडीत फिरले असते.
या बाय, तू तू मोठी गाडी घेशील हं?
हा.
आणि मोठा बंगल्यात राहशील, पण आज आहे ना मालकीन घरी नाही, तू मला तेवढं दे ना.
हं.
हं?
बापरे.
शांता ऐक ना. हं?
अहो मालक सोडा ना.
ऐक ना जरा, एवढ्या पाळीला ऐक, मालकीन घरी नाही बाय, संधी भेटली तर आजच दे. हं?
अहो नका हो, ते कसं तरी वाटतं हो मला.
अगं ऐक शांता, ऐक. हं? ऐक ना जरा, आजचा दिवस ऐक शांता, ऐक ना, आज मालकीन घरी नाही बर का, आज तू मला खुश कर.
हा. हा. बापरे. अहो मालक, तुम्ही असं मला एखाद्या याच्यासारखं नुसतं गरागराच फिरू राहिले.
ऐक ना, आज तू जर मला खुश केलं तर तुला तू म्हणशील ते देईल, ते देईल.
हा. हा. बापरे. अहो मालक सोडा ना.
ऐक ना.
अहो मी काय म्हणते, अं, मला काय बोलावं तेच कळून नाही राहिलं तू.
हं? अगं
नाही ना, नकाच बाई नका.
तुझ्या नवऱ्याना तुझी हौस नाही केली. अगं मी सगळं तुझी सोन्या नाण्याची सगळी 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 हौस करतो.
बापरे.
हं?
अहो पण तुम्ही आताच माय एवढे हाल करू राहिले, तेव्हा नंतर किती हाल करशाल तुम्ही माय.
अगं ऐक जरा. हा.
अहो मालक नाही, तुम्ही मला आहे ना सोडा बरं का.
श- शांता ऐक ना, ऐक ना, ऐक.
नाही, नकाच नकाच. हा हा नाही ते मालक, अहो माझा नवरा आहे घरी, माझा नवरा मला सगळं सुख देतो, मला कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नाही.
अगं आज मालकीन घरी नाही म्हणून थांब जरा, थांब.
अरे बापरे, अहो काय करू राहिले मालक? अहो मालक, अहो बापरे, मालक सोडा ना, काय करताय तुम्ही? हो बापरे बापरे मालक, अहो ऐका ना.
ऐक ना, ऐक ऐक.
अहो मी काय म्हणते, तुम्ही एवढी बळजबरी करू राहिले.
बळजबरी करतो पण तुला एक माहिती आहे का, मला आज आहे ना तू माझ्या मनात भरली.
अहो
मी का मी तुला आता सोडूच शकत नाही.
अरे बापरे, अहो अहो एवढं आवरून मला का मारून टाकीत का?
हं? हं. भारी वाटतं का शांता?
आहा.
मालकिनीला काय बोलू नको.
अहो मालक सोडा तुम्ही.
अगं थांब ना.
अहो मी काय म्हणते ऐका ना, एवढं उघड्यावर नका बाई इड.
हं? थांब मग दुसरी काही येते का?
सोडा सोडा. ऐका मालक, मला हे तुमचं पटत नाही बरं का असं.
दुसरी काही येते?
मी जाऊ का घरी निघून?
हे ऐक ना.
अहो आम्हाला मला कामाची गरज आहे म्हणून मी राहते, आणि आज मालकीण नाही तर तुम्ही वेगळी शाळा चालवली.
अग
रोज मालकीण असले मी फटाफटा कामावरून निघून जाते.
अगं शांता, अगं ते जाऊ दे, मारू दे सगळं. अगं लय दिवसापून तू माझ्या मनात भरेल होती, हं? आणि ते आज माझं मन एकदम मोकळं झालंय. अजून थोडं मोकळं व्हायचं राहिलं. शांता आज आहे ना या बाय मालकीन काय येणार नाही.
हा. हा हा का?
हं? आणि आज मला तो जर करून दे पहिलं, आणि जर करून नाही दिलं तर तो नवरा जरी इकडं पाहायला आला आणि त्यांना जर आत नाही तर मग तुला कोंडून ठेवील.
कोंडून?
हो, इडून लगेच मधून लॉक लावून ठेवील. आणि तो नवरा पाहायला आला का ते त्यांना जर तुला पाहिलं आणि तुला वरून तो नवऱ्याला असं सांग का ही शांता मला मला पाहून जाताही नव्हती, मला सोडितही नव्हती.
हा ओ मालक काय बोलू राहिले? म्हणजे म्हणजे तुम्ही चोर तो चोर वरून शिरजोर, म्हणजे तुम्हीच मला बळच इकडे आणले उचलून आणि माझ्या कधीची जबरदस्ती करू राहिले आणि वरून माझ्या नवऱ्याला खोटं सांगणार का?
आणि मग हा ऐक शांता, ए बाय मी असं सांगल त्यांना तो नवऱ्याला, तू पाय काय करायचं तुला मग देते ना आजच्या दिवस करून.
अहो मालक तुम्ही लई साकडं टाकलं बाई मला. अहो
देवा दे.
मला खूप भीती वाटू राहिली बाई मालक तुमच्या. आता असं वाटू राहिले का काम यावा का नाही यावा.
अगं ऐक जरा, मला तू जर आज करून दिलं तर तू खुश मी खुश. मागणार आहे तुला, म्हणणार नाही दे मला म्हणून. का माहितीये का, मालकीन आल्यावर मला चान्स नाही भेटणार. शांता आजच्या दिवस दे.
आणि नाही नाही दिलं तुम्ही सांगून द्याल का मानावऱ्याला?
हा तू हो खरंच कोंडून ठेवणार बाय.
म्हणजे हा मला खरंच कोंडून ठेवशाल?
लगेच लावू का दरवाजा? लगेच दरवाजा लावतो.
आव मला काय करू राहिले?
या बाय, नाही तर मग एवढं मी तुझ्या नवऱ्याला सांगून देणार.
आव नका हो, असं नका करू मालक, मला कामाला इडं तुमच्या घरी पाठवणार नाही मग तो.
मला करून दे आज उगेच मालकीन घरी नाही म्हणून पुन्हा देऊ नको करून. हम्म आजच्या दिवस दे चान्स, जाऊ दे.
पण इडं नका बाई,
मग इड नाही म्हणती.
नका बाई इडं असं उघड्या मला लय भीती वाटू राहिली.
ऐक ना ऐक ना ऐक ऐक ऐक, इड नाही म्हणती ना, मग तिकडं बाथरूम मध्ये नेतो तुला.
हा
या बा, हा बाथरूम मध्ये नेतो, एकच झटका जायतो.
बाथरूम मध्ये?
आईला तूही मोकळी मी मोकळी, दोन पाचच मिनिटं.
बापरे मला हा नाही नाही
नाही म्हणती? नाही नाही, चालच बा, चाल चाल, इतक्यात होईल चाल. ऐक ना, मला असा लोड आलाय ना आता, आता मला लोड लोड आता ओळखून घे कुठं आला असं.
लोड कुठं?
काय लोड आला.
हा हा का
हा आणि तुला सांगतो असं झालं का कवा मी करील आणि कवा मोकळा होईल.
हा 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 का? पण मला लवकर मोकळं करा बरं का, मला घरी जायचंय ना, उशीर झालाय ना आधी, अजून फरची पुसायची ना.
हा लगेच मोकळं करतो. ऐक ना, आणि जेव्हा जेव्हा मालकीन नसल ना घरी तवा तवा मला आहे ना असं करून देत जाय.
हा हा
तुला लागल ते देईल. हं?
हा का?
हं. चाल शांता, आणि तुला आहे ना तसं काही वाटत असेल ना लगेच तुला या बाय हे दहा हजार रुपये लगेच घेऊन टाक.
हा. हा. बापरे,
बंडलच आहे दहा हजार.
ते कामाचे ते हे दहा हजार का?
नाही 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 नाही, हे कामाचे तुझे वेगळे, हे पैसे ना नुसते करायचे तुला दहा हजार रुपये देऊ राहिलो मी.
हा. हा. काय करायचे?
आता हे आपल्याला करायचं नाही का, त्याचे दहा हजार आहे, ते कामाचे वेगळे.
हा हा. हा का?
हम्म प्रत्येक टायमाला देणार तुला दहा दहा हजार.
बापरे.
चाल आता ऐक, या बाई काय होतं माहितीये का, मालकीन जर नसली तेव्हा मला करून देत जाय.
हा. हा. हा.
का का मालकीन मला एवढं प्रेम नाही देत बाई. हं?
हा का?
तुझं काय प्रेम आहे माहिती का? हं?
हं, हं. अं, मालकीन तुमच्याशी बोलत नाही का नीट?
नाही द्या ना, नाही ना बोलत. हात लावाय गेलं का अशी ख्याकाळून उठती.
हा. हा का?
हम्म बर का शांता, आणि तिची ती जी मेन जागा आहे ना, हा मेन जागा म्हणजे मा बायकोची मेन जागा तुम्ही ओळखून घ्या ना.
हा. हा. मेन जागा म्हणजे? म्हणजे तुम्ही
म्हणजे म्हणजे काय करत्या,
हा बरं बरं, काय झालं मग?
अहो तिला तर हातच ठेवून देत नाही.
हा का?
नाही बा
हा हा. अं, बरं बरं, अं, तो तुमचा नवरा बायकोचा प्रश्न आहे ना.
शांता, मग तिथं मायाला तर कधी हातच लावित नाही.
हा. का ना?
मायाला माझी जी मेन जागा आहे त्याला कधी तिनं हातच लावला नाही.
हा का?
मग मी ना तिचा असा हात धरितो, असा हात धरितो, त्या बाय हसून तिचा असा हात धरितो आणि धरल्यावर मा इकडं नेतो,
हा. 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 अहो काय करू राहिले मालक?
असा लावाय नेतो हात.
हा का?
हम्म तरी लावित नाही हो.
अं, बरं बरं, ते तो तुमचा प्रश्न आहे ना मालक.
हम्म
आता म्हणजे म्हणजे आता मी काय करू शकते, तुमचं तर वय.
नाही त्याला नावे लागली.
हा.
चाल चाल पाटक्यान चाल.
बापरे. बोला बोला.
हा पाय बरं आता इकडं कोणी पाहणार नाही. हं?
हा हा.
आता आहे ना मी दरवाजा लावून घेतो.
पण मला लय भीती वाटत थोडं लवकर उरका बरं का.
अ पाचच मिनिटात उरकितो, पाचच मिनिटात.
हा हा ना.
हं?
बरं बरं.
आता दोन मिनिटं थांब, मला आहे ना कपडे काढू दे पहिले.
हा. हा. अं, बापरे ते
अगं माझ्या भावना ओळखून घे शांता.
हा. हा.
आजच्याच दिवस मालकीन आल्यावर काचा टाइम भेटतो.
ते तुम्ही पॅन्ट पण काढून राहिले.
तर पॅन्ट काढून राहिले का म्हणजे तसं कस काय जमल? थांब.
अहो मी काय म्हणते, बा बापरे, अहो मला ते पॅन्ट नव्हती काढायला लागत हो तुम्ही.
अगं थांब थांब, दरवाजा लावून घेतो, कोणी पाहणार नाही.
हा, अहो सोडा ना. आई ग, आ आ
थांब ना, एवढी काय गागती?
अहो गागती म्हणजे <coughs> बापरे.
वजत वजत वजत.
अहो तुम्ही किती बळजबरी करू राहिले मालक. आई ग, अहो अहो कोणी पाहिल ना.
नाही इड का तर कोण येत? अगं नाही नाही, कोण नाही येणार, लय भारी वाटत.
अहो लय भारी वाटतं पण सोडा ना.
अगं थांब आता, काय सांगायचं, काय तुझे मऊ मऊ आहे ग,
बापरे. हा हा. हो मालक गबासा काही नका बोलू.
तुझे मऊ मऊ आहे, काय तुझे मोठे मोठे.
हो मालक गबासा काही नका पांचटवाणी बोलू.
अगं खरंच, अगं कोण नाही ऐकत.
अहो कोणी ऐकल ना. आ ऐक आ
थांब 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 थांब.
अहो सोडा मालक, सोडा, बाद झाला आता मालक, सोडा आता सोडा. बापरे. मालक तुम्ही कपडे घालून घ्या बरं का आता.
हा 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 लगेच.
मी जाऊ का फरशी पुसायला?
हा थांब तर, हा जाय जाय जाय.
हा बर बर.
हा आ आ कसं मोकळं झालो. हा एकच नंबर काम झालं, एका झटक्यात मोकळं झालो. अरे वा, मस्त काम झालं. चला आता, आता मस्त पाणी पितो, कोरड पडली जरा.
चला आता ना फरशी पुसून घेऊ. बाई फरशी पुसायची राहिली, एवढं काम राहून गेलं. या मालकाने काय नुसतं आवळूनच धरलं आणि मला म्हण <coughs> जर मला करून नाही दिलं आज तर तो नवरा आल्यावर त्याला सगळं सांगून देईल का हीच माशी अशी बोलू राहिली घाणेरड्यासारखं. बाई काय डोक्याला ताण झाला. पण जाऊ दे मरू दे, दहा हजार रुपये दिले तेवढेच खर्चाय तरी होतील. अरे बापरे, चल घेऊ दे आवरून पटकन.
I I I हाय, मस्त हात पायच मोकळे झाले.
मालक जाऊ का मी आता?
हा
झाले आवरून सगळं, फरशी झाली, भांडे झाले, झाडून काढलं, बाथरूम पण घासलं, सगळं झालंय आता.
चालली का? हा सगळं काम आवरलं.
हो हो.
ऐक शांता, तुला एक बोलतो दोन शब्दात.
हा हा
हे बाय, मालकी नसली का असं मला काम करून देत जाय.
हा.
अं, बरं बरं.
चालेल का नाही?
हा, चालेल चालेल.
हो, एकच नंबर काम केलं.
हा ना.
हो, आता जा.
अं, बरं, जाऊ का मग?
हा, जाय जाय.
हा.
पण ध्यानात ठेव बर का.
अ, हो हो.
मी काय बोललो ते. तू ये ना शांता, पैशाची काही चिंता करू नको.
हा. हा.
तुला कुठं अडचण आली, कुठं काय झालं तर बिंदास मला फोन करायचा.
हा. हा.
मी इकडून फोन प्ले हो पैसे तुला द्यायचा आहे. तुला पोरं किती आहे बाई?
ब सहा आहे ना.
साय. अहो, लई ना बुलबुल काढली तुम्ही.
हा हा, मग नवरा ऐकत नव्हता ना.
अहो, काय ऐकत नाही तेव्हा ऑपरेशन करून टाकायचं. बस, सहा पोरं आहे ना?
हा ना.
शाळेत आहे ना ते?
हा.
मग शांताबाई, तुम्ही काहीही चिंता करायची नाही.
हा.
त्यांची फी पाहिजे तर मी बरीच जाईल बस. हा हा.
हा का? अं, बरं बरं, चालेल चालेल.
चालेल. ऐक ना शांताबाई.
हा.
शांता, एक काम कर.
हा. हा.
त्यांना आहे ना वाटलं तुला तर आपण मराठी शाळेतून काढू आणि इंग्लिश मीडियमला टाकू.
हा. हा. अहो, तिकडं लय खर्च राहतो.
जाऊ दे, राहू दे.
हा.
अरे हा हा ये ना बबनराव करायचो आता.
हा, तुम्ही करशाल का मग?
आणि मग आय याला काय म्हणत्या? I I Babanrao.
अं, बरं बरं. अहो, आमच्यासाठी मालक आहे ना तुम्ही.
होच, आता या असं काम करतो ना आपण. तो कधीच मला मालक म्हणायचं नाही, फक्त मालकीन देखत म्हणायचं.
आ, हा, बरं बरं.
हा? आलं का ध्यान?
हा, चालेल चालेल.
ये ये.
अ, प- पोरांचं पाहते, शाळेचा करते विचार मग मी.
लगेच उद्या कळ, उद्या कामावर आली का सांग मला. हा?
बरं बरं, चालेल, येऊ का मग?
हा, ये ये.
उशीर झाला ना आधीच.
हा, जा, मी कडी लावून घेतो.
हा.
जा का येऊ येऊन येऊन घाला.
अ, नाही नका, मी जाईल.
जाशील? जाय जाय. अरे रे रे रे, जाऊ दे. मालकी नाही मला या असं सुख नाही देत. हं? आणि तिला हात लावाय गेलं का नाही ती वसा वसा करीत राहती. वरून काही म्हणाय गेलं का ती म्हणती मला नाही या गोष्टीत इंटरेस्ट. हं? पण तिला इंटरेस्ट नाही, पण मला आहे ना. पण जाऊ दे, मी आता शांता कोणच मस्त मजा घेत जाईल. अधून मधून कवाय ना शांता कोण मस्त मजा घेत जाईल. शांता कामावर आली, मालकीन घरात नसली का लगेच कवलीच मारली शांत, लगेच धरीतच जाईल म्हण. झालं, कामच झालं. <coughs>